पाणी करा पाणी करा.
कुठं आणलाय? आणि दुसरी जोडी काय नाव आहे? काय आम्ही गावात जोडी बघितलीस का? मला मोठ्या जोड्या बघितलं ना, बारक्या
या ठिकाणी थोड्याच वेळात यात्रा कमिटीचे अध्यक्ष आदरणीय आपल्या गावचे प्रथम नागरिक, आपल्या गावचे सरपंच आपल्या गावचे सेवा संस्थेचे व्हाईस चेअरमन शामराव जाधव पाटील, कृपया त्यांना एक विनंती आहे की आपल्या नावाची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. अजून कोणाची नोंदणी करायची राहिली असेल तर ताबडतोब नोंदणी करायची आहे.
अभिनंदन शर्यत शौकीनांचं सर्वांचं अभिनंदन. या ठिकाणी सर्व गावकरी आणि गावकरी मंडळी आणि यात्रा कमिटीच्या मार्फत सर्वांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
कृपया या ठिकाणी प्रत्यक्ष या ठिकाणी स्पर्धेला सुरुवात होणार आहे. ज्याने कोणी
नाव नोंदणीचं काम संपलेलं आहे. गाडी नंबर 1, गाडी नंबर 1.
हॅलो, गाडी नंबर 1 आहे श्री संजय वामन सावंत, पाली बांबड. 2 नंबर आहे श्री कृष्णा पांडुरंग नांदगावकर करुंगळे. 3 रमेश शांताराम डोळस कडवे. 4 कैलासवासी दगडाबाई दौलूवीर करुंगळे. 5 गांगोबा प्रसन्न हुंबोली. 6 कैलासवासी अण्णा बयाजी वरेकर कासार्डे. 7 कैलासवासी.